A seven न्यूजमध्ये आपले स्वागत. खाजगी बस धारकांकडून अधिकचे भाडे आकारल्यास तक्रार करावी, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी राहुल गावडे यांचे आवाहन. आगामी सणासुदीच्या काळात प्रवासी हे मोठ्या प्रमाणात ये जा करत असतात. त्यामुळे खाजगी प्रवासी बस धारकाकडून मनमानी भाडेवाढ करण्यात येते. वास्तविक खाजगी प्रवासी बसेसने एस टी महामंडळाने विशिष्ट बस संवर्गासाठी विहित केलेल्या भाड्याच्या दीडपटपेक्षा अधिक आकारू नये, असे निर्देश परिवहन आयुक्तांनी वेळोवेळी दिलेले आहेत. तसेच याबाबत कमाल भाडे दर शासनाने सत्तावीस एप्रिल दोन हजार अठराच्या शासन निर्णयान्वये निश्चित केलेले आहेत. अधिकचे भाडे आकारल्यास प्रवाशांनी हिंगोली उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या अडोतीस M H at the rate government dot in या ईमेलवर किंवा नऊ सहा पाच सात आठ पाच एक आठ सहा तीन तर आठ शून्य आठ सात सात शून्य पाच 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 शून्य या व्हॉट्सअप क्रमांकावर तक्रार दाखल करावी. तसेच भाडे दर विविध ठिकाणी खाजगी प्रवासी बसेस बुकिंगच्या दर्शनी भागात बसेसमध्ये कार्यालयाच्या आवारात लावण्यात आलेले आहेत. शासन निर्णयानुसार खाजगी कंत्राटी परवाना वाहनाचे दर राज्य प परिवहन महामंडळाच्या समकक्ष संवर्गाच्या वाहनाच्या एकूण भाडे दराच्या दीडपटपेक्षा अधिक राहणार नाही, याची दक्षता घ्यावी, असे आवाहन उपप्रादेशिक परिवहन अधिकारी राहुल गावडे यांनी प्रसिद्धीपत्रकाद्वारे केले आहे. ए सेवन न्यूज न्यूजसाठी अनीस अहमद, हिंगोली.